मी शशिकांत विठ्ठल पाटील, मौजे निंबळक, तालुका बार्शी. आमच्या गावामध्ये एक दोन महिन्यापासून मोजणीसाठी अर्ज दिला होता. गावापासून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता अतिक्रमण ह्याविषयी मोजणीसाठी वारंवार आम्हाला सांगितलं जात होतं की तुम्ही आम्हाला मोजून द्या.
कशाची मोजणी?
आज या ठिकाणी बार्शीचे गटविकास अधिकारी साहेब, ग्रामसेवक साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी मोजणीला चालू केलं. त्यांनी मोजणी चालू केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा नकाशा नाही त्यांच्यापाशी, कुठले स्केल नाही, कशाच्या आधारे मोजतात हा हे समजलेलं नाही. त्यांनी काय केलं, डायरेक्ट जो रस्ता अस्तित्वात आहे त्याच्या सेंटर पकडून इकडं तेहतीस फूट आणि इकडं तेहतीस फूट असं मा माप करून त्यांनी स्मशानभूमीपर्यंत खुणा करून दिल्यात. परंतु आमच्या शेतामधून जाताना मोजणी करीत असताना आमचं जे क्षेत्र आहे बारा गुंठ एक ठिकाणी आहे, दहा गुंठ एक ठिकाणी आहे, परत बारा गुंठ एक ठिकाणी आहे, असं आमच्या शेताचं जे माप आहे ते अगदी रस्त्यापर्यंत बारा गुंठ असताना आमच्या रानामध्ये पंधरा पंधरा वीस वीस फूट मोजणी केली. ते कशाच्या आधारे केली? मग आमचं जे क्षेत्र बारा गुंठ वीस गुंठ रोड लगत आहे ते कुठं गेलं? आम्हाला शासनाने आमचं बारा गुंठ आणि आमचं जी वीस गुंठ जमीन आहे ती सुद्धा मोजून दिली पाहिजे. त्यावेळेस आम्हाला हे मोजणी मा मान्य होणार आहे, अन्यथा ही मोजणी आम्हाला मान्य नाही. आम्ही उद्या तहसीलदार साहेबाकडे अर्ज देणार आहेत. आम्हाला ही मोजणी अजिबात मान्य नाही.
हा जो रस्ता आहे तो पूर्वपार आहे का आत्ता तयार झालेला आहे?
रस्ता पूर्वपार आहे, परंतु किती होता? छोटा रस्ता होता. इथून काय पुढं कुठं महामार्गाला रस्ता जोडलेला नाही. रुई म्हणून एक गाव आहे, त्या गावाला जाणारा रस्ता आहे. रुईकडून थोडा मोठा तर आहे, परंतु इकडून हां
त्यांनी तो जो रस्ता आहे पाटील, तो जो रस्ता आहे ते जी काही शासनाचे जी आर असतील किंवा शासनाच्या परिपत्रक असेल त्या रस्त्याचं, त्या पद्धतीने त्यांनी हद्दीखुणा कायम केल्यात असं त्यांचं म्हणणं लागलं. मग तुम्ही त्यावेळेस तिथं होता, मग तुम्ही तो जी आर वगैरे पाहिला आहे का त्याचा काय?
हो, मी सुरू सुरुवातीपासून आहे. त्यांच्याकडं ऑर्डर आहे, त्यांच्याकडं तक्रारदाराचं म्हणणं आहे की अतिक्रमण काढा. मी म्हणतो अतिक्रमण काढा. अतिक्रमण जर आम्ही आमच्या वडिलोपार्जित जमिनीमध्ये जर कोणाला राहण्यासाठी जागा दिली असतील आणि तिथपर्यंत जर आमचं बारा गुंठ्याचं माप होत असेल तर ते अतिक्रमण कसं काय होऊ शकतं? आम्ही आमचं बारा गुंठे मोजून त्याच्या पुढं जर आम्ही अतिक्रमण केलं असेल तर अतिक्रमण मान्य आहे. पण आमच्या बारा गुंठे जमिनीमध्ये आम्ही लोकांना राहण्यासाठी जागा दिल्यात आणि त्या ठिकाणी त्यांनी घरं बांधलेली आहेत आणि आता ते अतिक्रमण काढा म्हणतात. कसं काय अतिक्रमण होऊ शकतं ते?
तुम्ही तुमच्या जमिनीच्या हद्दीखुणा बघितलेत का चेक करून का?
हो, बघितलेत. आमचे आम्ही जिथपर्यंत घर बांधलेलं आहे तिथपर्यंत आमच्या हद्दी खूण आहेत. आमचं बारा गुंठ मोजून सरकारमार्फत मोजणी करा, आमची काय हरकत नाही त्याला.
ठीक आहे. अजून काय?
पण असं अचानकच येऊन अं, अचानक म्हणजे त्याने येणार होते माहीत होतं, त्याच्याविषयी नाही, पण त्याने काय कुठलं स्केल दाखवलेलं नाही, कुठलं मीटर दाखवलेलं नाही, कुठलं नकाशा दाखवलेलं नाही की ह्या हे गावचा जुना नकाशा आहे, ह्या नकाशापासून एवढं अंतर आहे, असं कुठल्या प्रकारचं त्यांनी काय अधिकाऱ्यांनी दाखवलेलं नाही. त्यांनी सांगितलं की आम्हाला इथून सेंटर पकडून मोजायचे, त्यांनी मोजलं, खुणा केल्या, परंतु त्या खुणा आम्हाला अजिबात मान्य नाहीत. आमचं रान मोजून द्या आणि पुढं काय असेल ती कारवाई करा.
नाही, तुम्ही म्हणता की आज कळालं किंवा आज आलं, तर आज वारंवार त्यांनी तुम्हाला नोटिसा पाठवलेल्याचं असं दिसतंय.
नोटिसा पोचल्या होत्या आम्हाला.
पण त्या नोटिसा पास पाठवल्यानंतर आता काही कालांना मग काही कामामुळं त्यांच्याकडनं येणं राहिलं असेल, परंतु आज तुम्हाला पूर्वकल्पना देऊन त्यांनी आज येऊन मोजमाप केलं, हे तरी मान्य आहे का नाही तुम्हाला?
हां, हे मान्य आहे. माप मोजणी केली ह्याबद्दल विषयच नाही. काय विषय काय, त्यांच्याकडं कुठल्याही प्रकारचा नकाशा नाही की ह्या नकाशामध्ये हे एवढं स्केल आहे, याचप्रमाणे इथून आम्ही सेंटर कुठून धरतोय, स्टार्ट कुठनं करतोय, ह्या प्रकारचं त्यांच्याकडे कागदपत्र अधिकाऱ्यांजवळ नाहीत, त्यांनी काय दाखवलेली नाहीत. आणि त्यामुळं तो नकाशा, ते अंतर हे आम्हाला काही मान्य नाही. आमच्या डायरेक्ट रानामध्ये तेहतीस फूट रान त्यांनी मोजतात, सहासष्ट फुटाचा रस्ता, इथं काय मोठी वाहतूक नाही कुठं होणार आहे, कुठं स्मशानभूमीकडे जाताना काही सुद्धा अडचण येत नाही. क्लिअर पट झाला, दहा टायर दहा टायरची वाहनं जातात इथून. आणि एवढं आम्ही सगळे शेतकरी माल आणतो ट्रॅक्टरमधून, कुठं कुणाला अडचण नाही. आणि अतिक्रमण होऊ शकतं कसं बरं? अतिक्रमणचा विषय आहे ना, तो आमच्या बारा गुंठ्या रानामध्येच आमचं घर आहे बांधलेली. आम्ही दोन तीन लोकांना घर जा राहण्यासाठी जागा दिलेली आहे, परंतु ते आम्ही आमच्या बारा गुंठ्यामध्येच दिलेले आहे. पुढं काही एक फूटसुद्धा पुढं नाही. जर असेल पुढं फूट तर तुम्ही काढून टाका, त्याबद्दल आमची तक्रार नाही. आमचं मोजून द्या आणि पुढचं पाडून टाका.
ठीक आहे. यापुढं तुम्ही आता काय कुठं म्हणजे कुठं अं, कोणाकडे अर्ज वगैरे करणार आहे असं?
आम्ही उद्या तहसीलदार साहेबाकडे अर्ज देणार, प्रांताधिकारी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, सर्वांना आम्ही अर्ज देणार. आमची ही पोझिशन आहे. मी एकटाच नाही, गावातील दहा पंधरा लोक आणि आम्ही शेतकरी दहा बारा, असं वीस पंचवीस लोकांच्या रानात ते मा खुणा यायला लागलेत. तर आम्ही आमच्या वहिवाटीची पूर्व पाड असलेली जमीन आहे ते, आणि त्याचं मोजून बघितलं तर एक गुंठा पण जादा नाही. आमची जी जमीन आम्हाला कमी पडते थोडी, पण कमी पडत असताना आम्ही काय म्हणत नाही. आणि पुन्हा अतिक्रमण म्हणून आमच्यावरच असा अन्याय कुणी करायचं काही काम नाही.
ठीक.